आहे. मित्रांनो, आज आपण एक वेगळ्या पण महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. सरकारची एक प्रसिद्ध योजना आहे, लाडकी बहीण योजना. सर्वात आधी एक गोष्ट स्पष्ट करतो, या योजनेला माझा विरोध नाही. ही महिलांसाठी चांगली आणि गरजेची योजना आहे. मी फक्त एक विचार मांडतोय, एक उदाहरण देतोय, म्हणजे कुणीही भावना दुखावून घेऊ नयेत. तर पाहूया, या योजनेसाठी दरवर्षी साधारण अडोतीस हजार कोटी रुपयांचा खर्च होतो. आता कल्पना करा, हा खर्च जर आपण रेल्वे प्रकल्पांमध्ये गुंतवला तर महाराष्ट्रात काय बदल होऊ शकतो. सर्वात आधी पाहूया जालना ते खामगाव रेल्वे प्रकल्प. सुमारे एकशे पन्नास किलोमीटर लांबीचा हा मार्ग आणि खर्च अंदाजे पाच हजार कोटी रुपये. यानंतर नांदेड ते लातूर रेल्वे मार्ग सुमारे शंभर किलोमीटर, खर्च साडेतीन हजार कोटी रुपये. तिसरा म्हणजे छत्रपती संभाजीनगर ते नगर, एकशे दहा किलोमीटरचा मार्ग, यासाठी जवळपास सात हजार कोटी रुपये. पुढे छत्रपती संभाजीनगर ते चाळीसगाव सत्तर किलोमीटरचा रेल्वे मार्ग, खर्च अंदाजे अडीच हजार कोटी. सध्या चर्चेत असलेला जालना ते जळगाव रेल्वे मार्ग, यासाठीही जवळपास सात हजार कोटी रुपये अपेक्षित आहेत. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर ते बुलढाणा यासाठी सुमारे पाच हजार कोटी रुपये आणि शेवटी धाराशिव बीड छत्रपती संभाजीनगर या महत्त्वाच्या मार्गासाठी सुमारे आठ हजार कोटी रुपये. मित्रांनो, या सातही रेल्वे मार्गांचा खर्च एकत्र केला तर साधारण अडोतीस हजार कोटी रुपये होतात. आता एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, रेल्वे प्रकल्पांमध्ये राज्य सरकार आणि केंद्र सरकार प्रत्येकी पन्नास टक्के खर्च उचलतात. म्हणजे प्रत्यक्षात एका वर्षाच्या लाडकी बहीण योजनेच्या बजेटमध्ये फक्त राज्य शासन हे सगळे प्रकल्प सहज मार्गी लावू शकतात. जर आपण आणखी मोठे आणि दीर्घकालीन फायदे देणारे प्रकल्प पाहिले तर नाशिक ते पुणे रेल्वे मार्गासाठी अंदाजे सोळा हजार कोटी रुपये, पुणे ते वैभववाडीसाठी सुमारे सहा हजार कोटी रुपये, धाराशिव ते छत्रपती संभाजीनगरसाठी आठ हजार कोटी रुपये आणि पंढरपूर ते फलटण या रेल्वे मार्गासाठी सुमारे सात हजार कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. हे चारही मोठे प्रकल्प देखील एका वर्षाच्या या योजनेच्या खर्चातून मार्गी लागू शकतात. रेल्वे प्रकल्पांसाठी साधारणपणे पन्नास टक्के निधी राज्य सरकारचा आणि पन्नास टक्के निधी केंद्र सरकारचा असतो. या हिशोबाने जवळपास हे अकरा रेल्वे प्रकल्प सहज मार्गी लागू शकतात. म्हणजेच राज्य सरकारचे व केंद्र सरकारचे प्रत्येकी अडतीस हजार कोटी रुपयेमध्ये हे वरील प्रकल्प मार्गी लागू शकतात. मित्रांनो, मी पुन्हा एकदा स्पष्ट करतो, या योजनेविरोधात माझा काहीही आक्षेप नाही. महिलांसाठी असलेल्या योजनांचे महत्त्व मला पूर्णपणे मान्य आहे. पण माझा मुद्दा एवढाच आहे की जर अशा प्रकारे दीर्घकालीन पायाभूत सुविधा उभ्या राहिल्या तर त्याचा फायदा फक्त आज नाही तर पुढील अनेक पिढ्यांना होणार आहे. तुम्हाला हे विश्लेषण कसं वाटलं? तुमचं मत काय आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा.